DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कुदळवाडीत पांरपारिक पध्दतीने बैलपोळा साजरा. बैलांची सजावट करून बैलांची मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्य व फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. चिखलीचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज मंदिरापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी मिरवणुकीत श्री गणेश किसन अप्पा यादव यांच्या बैलजोडीनं सहभाग घेतला होता. कुदळवाडी चिखली येथील किसन अप्पा यादव यांच्या 60 वर्षांपासून बैलजोडीची मिरवणूक काढून बैलपोळा साजरा करतात. सध्या आधुनिकीकरणामुळे आणि स्मार्ट सिटी झाल्यानं घराचे दर गगनाला भिडले आहेत. नागरिकांना गाडी लावण्यासाठी जागा शिल्लक राहिलेली नाही, तर जनावरं पाळणं दूरच राहिलंय. आम्ही सर्जा राजाची जोडी फक्त हौसे खातर पाळत असून सध्या शेती शिल्लक राहिलेली नसल्यानं बैलांसाठी वेगळी जागा केली असून सर्जा राजाचा स्वभाव गरीब असून आम्ही सर्वजण त्याची देखभाल करत असतो, असं किसन यादव यांनी सांगितलं. पुढे बोलताना यादव म्हणाले की नातवंड ही ऐरवी बैलांच्या पाठीवर बसून खेळतात. सर्जा राजा लहान मुलांना कुठलीही इजा करत नाही. सर्व कुटुंबातील सदस्य सर्जा राजाची वर्षभर काळजी घेतात आणि बैलपोळ्याची आम्ही आतुरतेनं वाट बघत असतो. मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिकांनी हा बैलपोळा मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.